हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर तुमच्या देखील हातावर, पायावर, तसेच हातांच्या कोपऱ्यांवर किंवा पायांच्या घोट्यांवर, मानेवर किंवा गुडघ्यांवर खूप जास्त प्रमाणात काळेपणा आला असेल, खूप जास्त प्रमाणात मळ झालेला असेल तर तो एकाच घरगुती या वापरात कायमचा घालवण्यासाठी आपण आज छान उपाय पाहणार आहोत. तर या उपायासाठी इथं तर मी सुरुवातीला एक दोन चमचे हळद असते आपल्या जेवणात जे आपण वापरतो ती, तर ती व्यवस्थित अशी छान भाजून घ्यायची आहे. मी कढई आधी छान गरम करून घेतलेली होती, नंतर त्यात दोन चमचे हळद टाकलेली आहे. ही हळद आता व्यवस्थित काळी होईपर्यंत आपल्याला भाजायची आहे. तर खूप छान उपाय आहे. एका वापरातच तुमचे ऐंशी ते नव्वद टक्के जो काळेपणा आहे तो निघून जाणार आहे. जर जास्त प्रमाणात काळेपणा असेल, जास्त असा जाड थर आला असेल काळेपणाचा, तर दोन वॉशमध्ये ते निघून जाईल. तर नक्की करून पहा. तर मी अशा पद्धतीने व्यवस्थित हळद जी आहे ती काळी होईपर्यंत भाजून घेतलेली होती सुरुवातीला. आणि आपले असेच छान छान आणि घरगुती साहित्य वापरून व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर तुम्ही बघू शकता हळदीचा कलर चेंज झालेला आहे. हळद तुम्हाला काळी झालेली दिसत असेल. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि आता मी हळद एका बाउलमध्ये काढून घेते. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने हळद भाजून घ्या. दोन चमचे हळद मी इथं भाजून घेतलेली आहे. असा काळपट कलर येईपर्यंत हळद भाजून घ्या. त्यानंतर आता यातील मी एक चमचा हळद आपल्या या उपायासाठी यूज करणार आहे, राहिलेली नंतरच्या वापरासाठी ठेवणार आहे. तर एक चमचे हळद मला या आता या उपायासाठी लागणार आहे. नक्की करून पहा. मानेवरील काळेपणा, हात पायाचा काळेपणा, तसेच गुडघ्यांवरचा काळे काळेपणा, पायांच्या घोट्यांना जे अति जास्त प्रमाणात काळेपणा असतो तो कंप्लीट या उपायाने निघून जाणार आहे. एकाच वॉशमध्ये तुम्हाला फरक जाणवणार आहे. त्यानंतर मी यात एक चमचा दही ॲड केलेला आहे. हळद काळेपणा दूर करण्यासाठी खूप जास्त प्रमाणात मदत करते. त्यानंतर हा थोडासा बेकिंग सोडा मी इथं घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही इनो देखील यूज करू शकता.
थोड्या प्रमाणात सोडा, खायचा सोडा आपण जेवणात वापरतो तो सोडा घेतलेला आहे मी. तर हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी थोडासा लिंबू घेतलेला आहे. लिंबूचा रस यात ॲड करायचा आहे. लिंबूने आणि सोड्याने खूप जास्त प्रमाणात डीप क्लिनिंग होते, म्हणजे पूर्ण मुळाशी जाऊन तेथील काळे तेथील काळेपणा काढण्याचं काम लिंबू आणि सोडा करणार आहे. तर अशा पद्धतीने हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं कोलगेट ॲड करायचं आहे. तुमच्याकडं कोणतंही टूथपेस्ट असेल ती तुम्ही ॲड करू शकता. तर मी यात थोडंसं कोलगेट ॲड केलेलं आहे. कोलगेट देखील डीप क्लिनिंगसाठी खूप मदत करणार आहे. एकदा नक्की करून पहा, तुम्हाला शंभर टक्के पहिल्या वापरातच याचा रिझल्ट भेटेल. त्यानंतर तुमच्याकडं कोणता शॅम्पू अवेलेबल आहे तो शॅम्पू तुम्ही यूज करू शकता. तर इथं मी थोडासा शॅम्पू घेतलेला आहे. तुम्ही जर हे मिश्रण जे आहे ते चेहऱ्याला लावणार असाल तर यात शॅम्पू ॲड करू नका. विदाऊट शॅम्पूचं हे तुम्ही चेहऱ्याला लावू शकताय, पण जर हात पाय मानेला गुडघ्यांना लावणार असाल तर तुम्ही शॅम्पू ॲड करा थोडासा. तर हे आपलं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं हे मिश्रण तुम्ही बघू शकताय, अशी त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे. तर हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जिथे काळेपणा आहे तिथं हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिश्रण गुडघ्याला, मानेला, हात पाय, पायांचे घोटे, हाताचे कोपरे या ठिकाणी जरा बऱ्यापैकी जास्त प्रमाणात काळेपणा असतो. तर जिथे तुम्हाला काळेपणा आहे तिथं हे व्यवस्थित लावून घ्या आणि असा मसाज करा, स्क्रबिंग करा व्यवस्थित त्या ठिकाणी. असंच तेथील काळेपणा जाण्यासाठी व्यवस्थित मसाज द्या. तर अशा पद्धतीनं हे मसाज झाल्यानंतर एक दहा मिनिटे हे असंच ठेवून द्या. तर तुम्ही बघू शकताय दहा मिनटं झालेले आहेत. तर आता थंड पाण्याने किंवा ओल्या अशा कापड्याने तुम्हाला हे जे लावलेलं होतं ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मी हे पुसत असतानाच तुम्हाला माझ्या हातामध्ये फरक जाणवत असेल.
खूप इफेक्टिव्ह, खूप गुणकारी असा हा घरगुती उपाय आहे. तुम्हाला माझ्या हातामध्ये बदल दिसत असेल, हात माझा किती फेअर गोरा झालेला दिसतोय तुम्ही बघू शकताय. हातावरील माझ्या मळ जो आहे, जो काळेपणा थोडाफार होता तो निघालेला आहे. तर मी तुम्हाला दोन्ही हात दाखवते माझे, तुम्हाला डिफरन्स जाणवेल माझ्या हातात. तुम्ही बघू शकताय, लाईव्ह रिझल्ट आहे. तर तुम्ही देखील नक्की करून पहा, तुम्हाला देखील असाच पहिल्याच यूजमध्ये शंभर टक्के रिझल्ट भेटेल. आणि हे यूज करून तुम्हाला काय रि रिझल्ट भेटला ते देखील मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.